हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला ब्लॉग खूप उशिरा येला, तर कारण मी शूटच नव्हता केला आणि खूप कामं कामं होते शेतातले, त्याच्यामुळे करणंच नाही झाले. तर मित्रांनो बघू शकता आज मी खूप खूप खुश आहे, कारण आमच्या घरी ना एक वस्तू येली. वस्तू म्हटल्यापेक्षा एक लक्ष्मी येली. तर आता लक्ष्मी म्हटलं म्हणजे सगळ्यांना कळ म्हणजे काही ना कळलंच असेल की ती वस्तू काय असू शकते. तर जर कळलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि जर कळलं नसेल तर गेस करा की ती वस्तू काय असू शकते. तर चला मित्रांनो, आता मी पूजेची जी सुद्धा तयारी करून ठेवणार आहे. आणि आता मामा ते गेले आणायला, म्हणजे आणायला तर कवाचे गेले आहे, आता लगेच घरी येईनच आता अर्धा एक अर्धा तासामध्ये येईल. तर हे बघू शकता मी ना इथं दोन ड्रेस काढून ठेवले. तर बघू शकता हे आहे दोन ड्रेस. तर बघा हा एक ऑरेंज कलरचा आहे, तर हा ड्रेस नाही घालणार मी, हा ड्रेस घालणार आहे. तर बघा बघताच तुमच्या सगळ्यांना याचा कलरसुद्धा आवडला असेल. तर बघा हा ड्रेस मी घालणार आहे. तर बघा तुमच्या सगळ्यांना मी पूर्ण दाखवते, म्हणजे असं अंगाला लावून दाखवते आणि घातल्यावर सुद्धा दाखवते तुमच्या सगळ्यांना, नाही तर पहिलं तुम्हाला असंच दाखवून घेते. हे बघा हा ड्रेस असा आहे, तर हा हा घालणार आहे तुम्ही. तर चला मित्रांनो, थोडंफार आता तयारी वगैरे करते, थोडं काम आवरते आणि नंतर मग हा ड्रेस वगैरे घालल आणि नंतर मग आपण पूजा करू. तर मित्रांनो ओळखलं का तुम्ही काय आहे ती गोष्ट? तर ओळखा ओळखा, आणि मी समोर तर तुमच्या सगळ्यांना सांगणारच आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो आम्ही ज्याची वाट बघत होतो ना, आता ती वस्तू मामा ते घेऊन आले. तर चला मित्रांनो, आम्ही खूप वाट आतुरतेने वाट बघत होतो, तर आता फायनली तो क्षण आलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता मी मस्त नवीन ड्रेस वगैरे घालते, मस्त तयार होते. तर बघू शकता मी ना हा ड्रेस घालणार होते, पण आता हा ड्रेस नाही घालणार, तर मामा म्हणे की दुसरा ड्रेस घाल. तर चला, तर बघा मित्रांनो मी ना माझे कपडे कशामध्ये ठेवते बघा, या बकेटमध्ये कलरच्या. हे बघा मस्त क कपडे वगैरे याच्यात ठेवते. तर बघा माझे सगळे नवीन वगैरे कपडे मी याच्यातच ठेवले. तर हा बघा हा लाल ड्रेस आहे ना, हा ड्रेस घालायचा मला. तर चला मी हा ड्रेस घालते. तर चला आता घालते हा ड्रेस. तर मित्रांनो आता मी झालेली आहे रेडी. तर बघू शकता असा मी थोडासा मेकअप केला आणि दुसरा ड्रेस चेंज केला. तर हे बघू शकता हा ड्रेस घातला मी लाल कलरचा आणि ब्लॅक कलरची ओढणी घेतली. तर बघा मित्रांनो आता इथं पूजेचं सगळं काही सामान वगैरे आम्ही केलेलं आहे. आणि आता बाहेर आता काय आहे तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर आता पूजा इथं हार वगैरे मांडून म्हणजे इथं ठेवलं आहे आणून. तर बघा इथं पाण्याचं तांब्या भरून ठेवला, ताट तयार केलं आणि हा हार आहे. तर चला मित्रांनो आता तुमच्या सगळ्यांना समजलंच असेल की आता कशाची पूजा करायची आहे. तर चला मित्रांनो आता करूया आपण पूजा.
तर मित्रांनो ही आहे आमची नवीन गाडी, तर म्हणजेच आमची फॅमिली मेंबर. तर मित्रांनो बघू शकता आता इथे चालू आहे आमची गाडीची पूजा करणं. तर बघा भरतच्या हातामध्ये पेड्याचा बॉक्स आहे, म्हणजे त्यांनी अर्धे पेढे खाऊन सुद्धा घेतले. तर बघा आता इथे चालली आहे आमची गाडीची पूजा करणं आणि संस्कारनी आणि मामाने मिळून मस्त हार वगैरे घातला. तर बघा आमची गाडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमची गाडी आहे शाईन. तर बघा तर आम्ही सगळेजण गाडी घ्यायची म्हणून खूप एक्सायटेड होतो. तर बघू शकता आम्ही सगळेजण खूप खुश आहे, कारण आमच्या घरात घरामध्ये एक फॅमिली मेंबर आलं, म्हणजेच आमची गाडी आली. आणि आम्हाला ना म्हणजे खूप दिवसापासून गाडी घ्यायची होती. तसंच आज आज गाडी घेऊ उद्या गाडी घेऊ असं म्हणत म्हणत हा एक वर्ष झालं. तर बघू शकता एक वर्षाच्या नंतर आम्ही गाडी घेतली. आणि असं पण आम्हाला गाडीची खूप गरज होती, कारण गाडी हाणणारे दोन होते आणि गाडी फक्त एकच होती. तर बघा आमच्या इथं पहिली एक गाडी स्प्लेंडर होती आणि ही आता नवीन गाडी शाईन. तर नक्की सांगा मित्रांनो आमच्या गाडीचा कलर आणि आमची शाईन गाडी कशी वाटली तुमच्या सगळ्यांना. तर बघू शकता इथे आमच्या गल्लीतले सगळे माणसं पण आलेले आहे फोटो काढण्यासाठी, गाडी बघण्यासाठी आणि पेढे खाण्यासाठी. तर बघू शकता आता मस्त आम्ही फोटो वगैरे काढले. आणि संस्कार बघा, संस्कार तर खूप एक्सायटेड आहे. त्याला असं वाटत होतं की कधी या गाडीवर बसू, कधी या गाडीवर म्हणजे एक चक्कर हाणून हाणून या, एक राऊंड हाणून या. तर बघा बघा कसं पटकन गाडीवर बसला. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ समोर कंटिन्यू बघा. तर मित्रांनो आता झाली आमच्या गाडीची पूजा करणं. तर आता आम्ही काढत आहे आमच्या नवीन गाडीसोबत मस्त फोटो. आणि परत एकदा तुमच्या सगळ्यांना विचारते गाडी कशी आहे म्हणून नक्की सांगा.
मित्रांनो मी म्हणत होते की जे आम्ही वाट बघत होतो ती वस्तू आणली, ती म्हणजे आमची गाडी. तर बघू शकता मित्रांनो आज आम्ही गाडी घेतलेली आहे. तर बघा
आणि आम्हाला खूप गरज होती गाडीची. तर बघा आम्ही ही गाडी घेतलेली आहे. तर बघा आता आम्ही मस्त फोटो वगैरे काढले आणि पूजा सुद्धा केलेली आहे.
तर बघा हार वगैरे घातला, मस्त फोटो वगैरे काढला. तर कसं वाटलं तुमच्या सगळ्यांना माझा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आम्ही फोटो भरपूर फोटो काढले, तर फोटो सुद्धा तुमच्या सगळ्यांना मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. तर चला मित्रांनो बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.